अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता 4 डिसेंबर वार गुरुवारला दत्त जयंती आहे. तर दत्त जयंतीनिमित्त बऱ्याचशा आपल्या सेवा चालू आहेत. कोणी स्वामी चरित्र सारामृताचं 21 दिवसाचं पारायण करत आहे, कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहे, तर कोणी स्वामी महाराजांचा जप करत आहे. तर बऱ्याच अशा काही प्रकारच्या वेगवेगळ्या सेवा करत आहेत. कोणी 14वा अध्याय, 18वा अध्याय याचं संकल्पयुक्त पठण करत आहे, कोणी घोरकष्टधारण श्रोताचं पठण करत आहेत. अशा बऱ्या असंख्य सेवा आपल्या चालू आहेत, आपल्या स्वामी भक्तांच्या, दत्तभक्तांच्या चालू आहेत. पण त्याचबरोबर तुम्ही आजपासून कधीही दत्त जयंतीपर्यंत कधीही तुम्ही औदुंबर झाडाला एक अशी वस्तू अर्पण करायची आहे, ज्याने काय होईल की तुमची जी काही कठीणातली कठीण इच्छा आहे ती तर पूर्णच होईल, पण तुमच्या जीवनातील काही संकट आहेत किंवा मुलांची प्रगती थांबली आहे, पतीची प्रगती थांबलेली आहे, आर्थिक काही समस्या असेल, समजा खूप कर्जबाजारी झाला असाल किंवा नोकरीला मनासारखी नोकरी लागत नसेल, त्याचबरोबर स्वतःचं घर व्हायची इच्छा असेल, आणखीन जे काही असंख्य जे प्रश्न आहेत, तर त्याच्यासाठी जर तुम्ही संकल्प म्हणजे त्याच्यासाठी जर तुम्ही ही जर सेवा केली तर बघा याची खूप छान अशी तुम्हाला प्रचिती येणार आहे आणि खूप छान असा हा व्हिडिओ पण आहे. तर शेवटपर्यंत स्किप न करता बघा. बघा, दत्त महाराज भगवान श्री हरी विष्णू यांचेच रूप आहेत. दत्त महाराज हे तिन्ही रूपाने गुणाने परिपूर्ण देवता आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमे तिथीला मृग नक्षत्र प्रदोष काळाला या काळामध्ये दत्त महाराजांनी जन्म घेतला आहे. तर या काळामध्ये या तिथीला या मार्गशीर्ष पौर्णिमेला खूप जल्लोषाने आपण दत्त जयंती साजरी करत असतो. भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांचीही पूजा या दिवशी आवर्जून तुम्ही करायची आहे. याने काय होतं की आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद, धन संपत्ती सर्व काही आपल्या घरामध्ये टिकून राहतं आणि माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचीही पूजा आपण या दिवशी आवर्जून करायची आहे. बघा, औदुंबर वृक्षाला आपल्याला एक अशी वस्तू अर्पण करायची आहे. प्रत्यक्ष दत्त महाराजांचा औदुंबर वृक्षामध्ये वास असतो. 21 गुणाने परिपूर्ण असलेले या औदुंबर वृक्षाखाली दत्त महाराजांनी साधना केलेली होती. मग आपल्या या भूतलावर असणाऱ्या या कल्पवृक्षालाच औदुंबर वृक्ष असं म्हणतात, औदुंबर वृक्ष म्हणलं जातं. मग याची जो कोणी व्यक्ती मनोभावे पूजा करतो, श्रद्धेने पूजा करतो, आणि जी काही आपली इच्छा आहे ते आपण ह्या कल्पवृक्षाला म्हणजेच या औदुंबर वृक्षाखाली बसून जर आपण ती इच्छा बोलली, मनोभावेने पूजा केली तर ती इच्छा ही पूर्ण होतेच म्हणजे होतेच. आणि औदुंबर वृक्षाखाली बसून जर तुम्ही जप केला, काही साधना केली, पूजापाठ केला तर त्याचं फळ हे तुम्हाला खूप छान असं मिळतं. भगवान श्रीहरी विष्णूने औदुंबर वृक्षाला वरदान दिलेलं आहे. बघा, जो कोणी व्यक्ती औदुंबर वृक्षाची मनोभावाने पूजा करील त्याची मनोकामना ही लवकरात लवकर पूर्ण होईल. या वृक्षाला नियमितपणे प्रदक्षिणा जर तुम्ही घातल्या तर त्याला अपत्य प्राप्त होईल, म्हणजे संतान प्राप्ती होईल. त्याचप्रमाणे जी काही इच्छित मनोकामना आहे, जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा आहे तर ती कठीणातली कठीण इच्छा असो, ती सुद्धा इच्छा या औदुंबर वृक्षाच्या मनोभावे पूजा केल्याने तुमची पूर्ण होईल. आता औदुंबर वृक्षाखाली जप केल्यानंतर अनन्यपटीने तुम्हाला या सेवेचं फळ मिळेल. कारण आपण ज्यावेळेस घरी बसून जप करतो त्यावेळेस तर आपल्याला फळ मिळतंच मिळतं, पण ज्यावेळेस औदुंबर वृक्षाखाली बसून जर तुम्ही हा जप केला तर अनन्यपटीने तुम्हाला याचं फळ मिळतं. मग बघा, तुमची कोणतीही अडचण असो, नोकरी असो, कर्जमुक्ती असो, विवाह असो, संतानप्राप्ती असो, मुलांची प्रगती किंवा पतींची प्रगती असं कोणतंही असो, त्याच्यावर खूप असा प्रभावशाली हा उपाय आहे. तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकतात. मग तुम्ही हा 2 दिवस करा, 7 दिवस करा किंवा 11 दिवस करा किंवा 1 दिवस करा, कधीही हा उपाय तुम्ही करू शकतात. खूप म्हणजे खूप प्रभावशाली हा उपाय आहे. तर तो उपाय कोणता आहे तर चला तर जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेल आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा जो तांब्या असतो म्हणजे कलश तो घ्यायचा आहे, त्याच्यात स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्यात 1 चमचाच कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे आणि तुम्हाला सोबतच हळद, कुंकू, फुले, पिवळ्या रंगाची फुले घ्यायची आहेत, दिवा, अगरबत्ती, अष्टगंध घ्यायचा आहे आणि तुपाचा दिवा तुम्हाला सोबत घ्यायचा आहे. त्याचबरोबर 21 तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्याला थोडंसं हळद मिक्स करून ते पिवळे करायचे आहेत. अक्षदा तुम्हाला करायच्या आहेत आणि त्या घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षाखाली जायचं आहे. बघा, तुमच्या घराजवळ जर औदुंबर वृक्ष जवळच असेल तर ही सेवा तुम्ही 7 दिवस, 3 दिवस किंवा 11 दिवससुद्धा ही सेवा करू शकता दत्त जयंतीपर्यंत. आणि जर नसेलच, तुम्हाला समजा केंद्रात जाऊन ही सेवा करायची असेल किंवा लांब कुठे तर असेल तर तुम्ही दत्त जयंती दिवशी पण ही सेवा केली तरी चालते. तुम्हाला काय करायचं आहे, औदुंबर वृक्षाखाली गेल्यानंतर तुम्हाला तिथं गेल्यानंतर तो जो तुपाचा शुद्ध गाईचा तुपाचा दिवा आणलेला आहे तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तिथं उदबत्ती लावायची आहे आणि जे ते तांब्यात तुम्ही पाणी नेलेलं आहे तर ते पाणी औदुंबर वृक्षाला म्हणजे दत्त महाराजांना तुम्हाला ते पाणी व्हायचं आहे. औदुंबर वृक्षाला ते पाणी व्हायचं आहे. धूप दीप लावायचा आहे. शुद्ध गाईचा जो तुपाचा दिवा नेलेला आहे तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. अष्टीगंध लावायचा आहे. जी पिवळ्या रंगाची फुले नेलेली आहे तर ती फुले व्हायची आहेत. आणि नंतर जी काही तुमची मनोकामना आहे ती तुम्हाला औदुंबर वृक्षाला सांगायची आहे, दत्त महाराजांना सांगायची आहे. आणि जे तांदळाचे 21 तांदळाचे जे दाणे तुम्ही नेलेले आहेत तर ते उजव्या हातात तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला उजव्या हातात त्या अक्षदा घेऊन दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं 21 वेळेस म्हणून त्या अक्षदा दत्त महाराजांना म्हणजे औदुंबर वृक्षापाशी त्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि नंतर तुम्हाला 11 प्रदक्षिणा औदुंबर वृक्षाला घालायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा औदुंबर वृक्षाला घालायच्या झाल्यानंतर तुम्हाला आणखीन एकदा तुमची ती इच्छा सांगायची आहे, ज्याच्यासाठी तुम्ही ही सेवा केलेली आहे, हा उपाय केलेला आहे, ती इच्छा औदुंबर वृक्षाला सांगायची आहे, दत्त महाराजांना सांगायची आहे, स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि ही माझी इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि औदुंबर वृक्षाखाली बसून तुम्हाला होईल तितका दिगंबरा दिगंबरा हा जप करायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा जप करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा होईल तितका जप करायचा आहे. कारण औदुंबर वृक्षाखाली जो आपण जप करतो तो अनन्य पटीने आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. जी सेवा करतो त्याचं अनन्य पटीने आपल्याला फळ मिळत असतं. नंतर मग घरी येताना जी आपण वृक्षाखाली औदुंबर वृक्षाखाली जे पाणी वाहिलेलं आहे तर तिथं थोडीशी जी ओली माती झालेली असती तर ती थोडीशी ओली माती आपल्याला थोडीशी घरी घेऊन जायची आहे. कागदामध्ये गुंडाळून ती घरी घेऊन जायची आहे आणि देवघरामध्ये दत्त जयंती होईपर्यंत आपल्याला त्याची पूजा करायची आहे. मनोभावाने श्रद्धायुक्त त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. आणि नंतर दत्त जयंती झाल्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये ती तुम्हाला प्रवाहित सोडून द्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि बघा याची छान अशी प्रचिती, छान असा अनुभव तुम्हाला नक्की येईल. कारण दत्त महाराज स्वामी महाराजांच्या कृपेने तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तर पूर्ण होणारच होणार. आणि याचा छान असा तुम्हाला रिझल्ट पण येईल. जी काही तुमची इच्छा असेल, नोकरीबाबत असो, संतानप्राप्तीबाबत असो, कोणत्या इच्छा बाबत असो, ती इच्छा लवकरात लवकर तुमची पूर्ण देखील होईल. तर आवर्जून सर्व ताई आणि दादांना हा उपाय नक्की करून बघा. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.